आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कळवण शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात गणेशोत्सवानिमित्त गणेश भक्तांमध्ये उत्साह संचारलाय. तर काही मंडळांनी आपापल्या गावात गणपती उत्सवानिमित्ताने लहान मंडळींपासून तर मोठ्या मंडळींपर्यंत अनेक प्रकारचे खेळ खेळण्यास भक्तांनाही उत्साह येत आहे. तेव्हा यावेळी कळवण तालुक्यातील बिजोरे या गावातील हर हर महादेव ग्रुपच्या वतीने गावातील परंपरा कायम ठेवली आहे. एक गाव एक गणपती या गणपती मंडळाला कोणी एकच अध्यक्ष नसून संपूर्ण गावातील गणेश भक्त अध्यक्ष म्हणून मंडळाची जबाबदारी घेऊन पार पाडत असतो. केव्हा या गावातील लहान बालकांनी ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली यावेळी गावातील सर्व धर्मातील भाविक भक्तांनी सोबत घेऊन एक गाव एक गणपती स्थापन करायला आहे. तेव्हा या गणपती मंडळामार्फत भावत भक्तांच्या मनोरंजनासाठी रात्री काहीतरी नवनवीन खेळ खेळून मनोरंजन केलं जातं. लिंबू चमचाचा, संगीत खुर्ची यांसारखे अनेक वेळा खेळ खेळण्यात येतात आणि विजेत्या भक्ताला बक्षीस म्हणून भेटवस्तू दिली जाते, तर महिलांना बक्षिसाच्या रूपानं भेट म्हणून पैठणी दिली जाते. तेव्हा यावेळी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे खेळ खेळण्याकरता एकत्र येत असतात. यावेळी गावातील उपसरपंच गोकुळ वाघ यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. केव्हा यावेळी भाऊसाहेब वाघ, राकेश वाघ, संदीप वाघ, कौतिक वाघ, ज्ञानेश्वर वाघ, रणधीर वाघ, आदित्य वाघ, समर्थ वाघ, युवराज वाघ, मोदक निकुंभ, चेतन पवार, सुनील अहिरे, तन्मय वाघ, ऋषिकेश कांदळकर, ऋषिकेश वाघ, रोशन शेवाळे, किरण वाघ, हर्षद कंदळकर, जयेश वाघ, यश खैरनार, सारंग वाघ, आकाश पवार, गौरव वाघ, भूषण वाघ, रुद्र वाघ, प्रतीकराज वाघ, योगेश सूर्यवंशी यांच्यासह आदींनी मोलाचं सहकार्य केले. बागलाण वृत्तांतासाठी दीपक बागुल.
मंडळाबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय झालं, कळवण तालुक्यात आणि शहरी भाग आणि ग्रामीण भाग दोन भाग आहे. त्याच्यामध्ये आता आजपर्यंत कुठल्याही ग्रामीण भागात हा असा एवढा मनोरंजन कार्यक्रम साजरा होत नव्हता. पण आमच्या गावात एक गाव एक गणपती शिवाय हर हर महादेव बिजोरातर्फे तरुण मंडळाने अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला आहे. त्याच्यामध्ये सर्व धर्मीय, सर्व जाती, सगळ्यांचा सहभाग असल्यामुळे या ठिकाणी कुठलाही भेदभाव न करता संगीत स्पर्धाचं आयोजन या ठिकाणी मंडळाने केलेलं आहे. तरुण मंडळांनी ज्यावेळेस हे कार्यक्रमाची रूपरेषा आखताना आमच्या ज्येष्ठ लोकांच्या सगळ्यांनी सहकार्य घेतल्यामुळे त्या ठिकाणी कुठलीही उणीव भासत नाही, वादविवाद नाही, कुठलाही काही नाही, या गावात कुठलाही काही प्रश्न उरत नाही. त्या ठिकाणी तुम्ही आज माझी बाईट घेतली त्याच्याबद्दल
सांगू इच्छा.
मी ज्योती कौतिक वाघ, बिजोरे या गावातील आम्ही महिला सदस्य व सार्वजनिक गणपती विसर्जन उत्सव आम्ही साजरा केलेला आहे. आमच्या ग्रामीण भागातील आमच्या गावात बिजोरे गावात हा गणेश उत्सव सुरू झालेला आहे. आज तिसरा दिवस असल्यामुळे आमच्या गावातील सर्व भाविक मंडळी, महिला, पुरुष, हे बाल आमचे गोपाल आहेत, सर्व एकदम उत्सुक आहे आणि हा कार्यक्रम आमच्या गावात आज 3 दिवसापासून चालू झालेला आहे. सर्व लोक आनंदाने त्याचा उत्सव साजरा करत आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या गावात काही एक वाद नाही, विवाद नाही, काहीच नाही. सगळे आनंदाने आम्ही एकत्र उत्सव साजरा करत आहे. त्याबद्दल आमच्या गावात, आमच्या कळवण तालुक्यातील आमच्या बिजोरे गावात आम्ही सर्वातून नाव जेवढं उत्कृष्ट मोठं होईल एवढे आमच्या अभिमानाने आम्ही सर्व कार्यक्रम शांततेत पार पाडत आहोत. एवढी आमची सगळ्यांची अपेक्षा.
आतापर्यंत कोणते कोणते खेळ घेण्यात आले?
आतापर्यंत आम्ही लहान मुलांनी संगीत खुर्ची झाली, लिंबू चमच झाला, परत पोता एक पोते शर्यत झाली आणि लंगडी केली, रनिंग झाली आणि महिलांनी पण संगीत खुर्चीमध्ये आनंदाने भाग घेतलेला आहे. त्याबद्दल सर्व भाविकांचं आम्ही आनंदाने स्वागत करत आहोत.
हर हर महादेव ग्रुप बिजोरे यांच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतो. एक गाव एक गणपती ही संकल्पना आम्ही राबवली आहे आणि तसेच आमच्या गावात सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले आहेत.